पूर्व विभागातील मानाचा आप्पा गणपतीच्या तिरुमला तिरुपती येथील मंदिराच्या देखाव्याचे उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख, सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार, ज्येष्ठ सहकार नेते सत्यनारायण बोली, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, मार्कंडेय रुग्णालयाचे doctor Suhas Pujar, doctor Ravindra Gundeli, Jail Road police निरीक्षक चाटे, रामचंद्र जन्नू, अमर पुदाले, अंबादास बिंगी, नागेश सरगम यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. त्यासोबत मंडळाच्याच अहवालाचेही प्रकाशन समारंभ यावेळीच पार पडला. याप्रसंगी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष मेघनाथ येमूल, सचिव विवेकानंद महिंद्रकर, आप्पा गणपती युथ फाउंडेशनचे महेश कोडम, सचिन महिंद्रकर, गजानन कलशेट्टी, वासू दोरनाल, अनिल वनमाने, हरी सोमा, सचिन धुमाळे, चन्नू यनगंटी, अंबादास कनकी, संतोष चन्ना, विजय महिंद्रकर, विनायक महिंद्रकर, प्रभाकर कुरापाटी, रमाकांत महिंद्रकर, नितीन गुंडला, रोहित वग्गू, प्रसाद येमूल, अमर तडका, तरुण बद्दुल या सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.